लिए। लिए। हो इते। हा आपल्या राजाचं मुख्य निवासस्थान राजाचं घर इथे दहा वर्ष वास्तव्य होतो हा इथंच महाराजांचं निधन झालं ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये हनुमान जयंती वार शनिवार होता इथे आपल्या राजाने शेवटचा श्वास सोडला पण त्याच्या अंतिम संस्कार इथून एक किलोड मंदिरा घुमळती महाराजांची समाधी अग्नी देण्यापूर्वी महाराजांनी पाहिलेला कुत्र त्याचं नाव वाघ्या या वाघ्या कुत्र्याने पण जलतेची उडी मारली दरबार पुढे होत छत्रिवाना ज्याला मेघडंबरी बोलतो राजांचा राजाभिषेक सोळा किल्ले रायगडामध्ये पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला तो पुढं पार पडला बघा आता आपण बाल किल्ल्यामध्ये आहात गडाच्या आजच्या अति महत्वाच्या भागामध्ये तुम्ही रोपे आलात ना तो, तो रायगडाचा सगळ्यात खतरनाक पॉईंट आहे आजही मागं वळून बघितलं भीती पण तिथून हे <imitation> चारशे वर्षापूर्वी हिरा नावाची गवळ आपल्या लेकरासाठी उत्तर काय झाली असेल त्या काळात पूर्वी रायगड किल्ल्यावरती कोजागिरी पौर्णिमेचा सण जवळ आला होता मग महाराजांनी खाच्या गावांमध्ये दुधाची मागणी केली त्या गडावची दूध लागणार आहे मग हिरा त्या गावची नवीन सुन होती बाळाला दूध पाजलं आणि गडावची दूध घालायला आली त्या गवळणी बरोबर पण त्या नेहमीच्या गवळणीने दूध दिलं आणि त्या गडूतून निघून गेल्या पण हिरा या दुधाच्या निमित्ताने वाडा माधारपेठ मंदिर अशी काही राणीवासा ही बघत हे मग्न झाली पण गडाचे रूल्स आणि नियम होते एकदा सनसेट झाला की गडाचा शिवाजी राजे जरी गडाच्या खडून वरती येत असतील तरी राजांसाठी ही दरवाजा उघडला जात नव्हता हा हिंदवी स्वराज्याचा नियम आणि कडक बंदोबस्त होता बघा सहा वाजले हिरा दरवाज्यात पोहोचली आणि तिथल्या प्रमुख अंतरी व्याकुल करू लागली विनंती करू लागली की मला खाली सोडा माझं बाल गावात मला जाणं गरजेचं आहे हे प्रमुख बोले नाही आम्हाला आमच्या राजाची आज्ञा आहे तुझी गडावरती राहायची व्यवस्था करतो आणि पहाटे त्या तू सुटतो त्या माईला काहीच कळाला काय बोलते तेही समजा मग हिरा आपल्या बाळासाठी मागचा घडा उतरून खाली गेली बोलणं सोपाय पण उतरणं अवघड आहे जेव्हा ही बातमी महाराजांना गडावरती केलं ते महाराज घाबरले या गडावर नाही माय उतरू शकतो ते केल्यावरती शत्रू येऊ शकतो सांगायचं काय तू गडाचं बांधकाम बघून झालं नाही तिला वरती बोलवली शत्रूवर लेखराला घेऊन आली हिरोजीने बोलवलं चौदा वर्षात हिरोजीने बघा काय केलं होतं स्वतःचा भरदार जागा जमीन विकली तरी पण दरबारच मान झुकवावं लागली प्रेमाने म्हणाले ती लेकरू आमच्या जवळ त्याने पुन्हा कडा उतरून दाखवा त्या आई म्हटली राज शक्य नाही होणार मला मी ज्या दिवशी उतरले त्या दिवशी बाल दिसलं आता म्हणतो तो उभा कडा दिसतो लेकरू माझ्या कडेवर आहे शिवरायांची हृदय हिरोजींना सांगितलं हिरोजी तुमच्या हातात एक साडी चोडी घ्या त्या आईची खणा नाल्याने ओढी भरा पालखीत बसवा आणि रवाना करा जा हिरोजी जिथून ती माई उतरली असेल डोंगर तासा बुरुज बंदा त्या बुरुजाचं नाव होतं हिरकणी बुरुज त्या वाडीचं नाव होतं हिरकणी वाडी जेव्हा महाराजांनी हिरकणीला पालखीत बसवायला लावली ना तेव्हा कडेवच्या वाड्याला अरे वा झुंजार तू यायचं दूध पिलेलेस तुझी आई इतकी शूर असेल तर तू किती शूर असेल तुमच्यासारख्या लेखराची आम्हाला अत्यंत गरज लागलेली आहे जा जा हिरोचे लागल तो खर्च करा बुरुज बांधता त्या बुरुजाचं नाव ते हिरकणी बुरुज आणि वाडीचं नाव ते हिरकणी वाडी बोला छत्रपती शिवाजी महाराज एक नंबर पूर्वीचे पाणखिलं पावडी या काळामध्ये सुर्याचे पाणी